हा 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 एक नंबर, बघूनच पाणी आलं ना तोंडाला. अतिशय सुंदर अशी लॉलीपॉप बिर्याणी. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदाच किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत चिकन लॉलीपॉप बिर्याणी. चला तर आता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटे बासमती राईस घेत आहे. तांदूळ धुवून घेतले जातं. आपण याच्यात मीठ तांब्याभर पाणी घालून एक तास आपण छान मुरत ठेवूया, म्हणजे चांग तांदूळ चांगला भिजेल आपला. इथे मी अर्धा किलो लॉलीपॉप घेतलेले आहेत. याच्यामध्ये एक चमचा मीठ घालूया, मीठ चवीनुसार. अर्धा चमचा हळद घालून घेऊया, दोन चमचे मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा तंदुरी मसाला, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. इथे मी दोन चमचे मैदा घेते आणि तीन चमचे आपण कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. एक अंड घेणार आहोत आपण, फोडूया. कोथिंबीर आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये कोणताही रंग वगैरे वापरत वापरत नाही आहोत, अगदी घरगुती पद्धतीने करत आहोत आपण. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला देखील मॅरिनेशन करत ठेवून देऊया, झाकण मारून ठेवून देऊया. इथे मी भात शिजत ठेवते. दोन चमचे आपण मीठ घालून घेऊया. मीठ जास्त का घालते, कारण आपण याचं पाणी काढणार आहोत ना, म्हणून मीठ जास्त घालते. इथे अख्खे गरम मसाले घेतले. इथे एक चक्रफूल, दोन तुकडे आपल्या दालचिनीचे घेतलेले आहेत, पाच काळी मिरी, तीन लवंगा घेतल्यात, एक मसाला वेलची, एक साधी वेलची आणि एक तमालपत्र मी असा तोडून घेतलेला आहे. ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. चमचाभर आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊया. थोडं मी काळं फिरून घेते भातामध्ये. आता आपण बाकीची तयारी करून घेऊया, म्हणजे कांदा वगैरे कापून घेऊया. इथे मी तीन कांदे घेतलेत, एक टॅमॅटो घेतला आणि एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा याच्यासाठी सार्थकला बिर्याणीतला बटाटा ना खूप आवडतो, त्याच्यामुळे मी बटाटा घेतला.
ओके. आज आपण
तर तुम्ही विचार करत असाल हे मी का काढला नाही देठ, तुम्हाला कारण दाखवते. आपण देठ काढला ना आधी कापायच्या आधी तर काय होतं माहिती आहे, कांदा सुटतो, म्हणून मी देठ काढत नाही. हे बघा असं मग क्रॉस करून कापून घेते. पाहू शकता बघा अजिबात कांदा सुटला नाही आणि हे टाकून द्यायचं. भात आपला झालेला आहे व्यवस्थित. आता मी याचं ना पाणी काढून घेते, ताट ठेवते आणि त्याच्यानंतर पाणी निथळून घेते. तुम्हाला जसं योग्य वाटतं त्या पद्धतीने भातातलं पाणी काढून घ्यावे. मी असं ना गाळून घेते, म्हणजे हे असं कपडा पकडते आणि टोप घेते आणि मग झाकण मारून असं अशा पद्धतीने काढून घेते. तुम्ही चाळणीवर काढलात तरी पण चालेल. भाताचं मी काढ पाणी काढून घेतले. आता व्यवस्थित आपण सेट करून घेऊया, म्हणजे हे इकडे लागलेलं हे सगळं व्यवस्थित करून आपण जरा पाच मिनटं मुरत ठेवूया भात. कढई तापत ठेवले. आता एका बाजूला भात मुरत ठेवलाय तोपर्यंत आपण बाकीचं करून घेऊया. त्याच्यामध्ये मी पाच चमचे तेल घालून घेते आणि याच्यामध्ये आपण आधी बटाटे जे आपण सोलून ठेवलेत ना ते बटाटे आपण तळून घेऊया आधी. हे बघा बटाटे मी असं सोलून पाण्यामध्ये ठेवले होते, म्हणजे काळे पडू नये म्हणून. आता मी याचे हे तळून घेते. हे पहा आपले बटाटे मस्त असे फ्राय झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे याच्यावरती, पाहू शकता मस्त असं. आता आपण हे काढून घेऊया. बटाटे काढलेत. आता कांदा आहे, ड्राय ओनियन म्हणतो आपण याला, ते मी आता आपण फ्राय करून घेऊया. हे सगळं मी एकदमच टाकते. ड्राय ओनियन याच्यासाठी आपला ओला कांदा जो असतो ना तो भाजायला खूप वेळ लागतो ना, मग मी जेव्हा मे महिन्याच्या सुट्टीत गावी जाते ना तेव्हा हे जरा काम करते, म्हणजे आपलं ड्राय ओनियन आपलं बरं पडतं ना, उन्हाळ्यात असं सुकवलं ना की हे लगेच होतं. हे बघा लगेच अगदी दोन तीन मिनिटातच होऊन जातो, पाहू शकता लगेचच होत आलाय. अगदी जास्त रोस्ट नाही करायला, नाही तर ते करपणार तर त्याची लगेच कडवट टेस्ट येईल ना, म्हणून हे बघा बघितलं ना अगदातच हा कांदा आपला व्यवस्थित झालेला आहे. आता मी हे कांदा देखील काढून घेते. एक वेलची, तीन लवंगा घेतल्यात आणि तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, एक चक्रफूल आणि एक तमालपत्र तोडून घेतलंय, एक मसाला वेलची, पाच काळी मिरी घेतले. ते असं मस्त असं तेलामध्ये थोडं तडतडलं की आपण हे कांदा कापून घेतलेला आहे ना तो कांदा घालून घेऊया.
कांदा आपण परतून घेऊया. आता ह्याच्यातच ना मी एक चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा शिजायला मदत होते. आपण काय करूया माहिती आहे, ह्याच्यावरती झाकण देऊया. झाकण मारलं ना तर म्हणजे कांदा लवकरच शिजेल, म्हणजे लवकर आळेल, नरम पडेल ना लवकरच, म्हणून त्याच्यासाठी झाकण ठेवलं ह्याच्यावरती. अगदी तीन मिनटं ठेवलं तरी हरकत नाही. कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे आणि ह्या गॅसवरती मी आता बिर्याणी चढवली आहे. म्हणजे कांदा आपला आहे ना ते शिजत ठेवलेला आहे. आता आपण बघूया, दोन तीन मिनटं आपले झाले आहेत. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, झाकण ठेवल्याने पाहू शकता लगेच कांदा आपला नरम पडला आणि रंग देखील चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेऊया. टॅमॅटो घातल्यानंतर बघा आपण मिक्स करूया. आपला मॅरिनेट करून एक तास झालेला आहे. आपण आता झाकण काढून बघूया. व्यवस्थित आपलं छान मॅरिनेशन झालेलं आहे. आता जरासा मी मिक्स करते आणि आपण तळायला घेऊया. तेल पण तोपर्यंत आपलं तापलं ना, घेऊया. जेवढे आपल्या कढईत राहतील तेवढे आपण घालून घेणार आहोत. जास्त तेल नाही टाकलं, कारण कसं मग तेवढं वेस्ट जातो ना तेल, म्हणून जास्त तेल नाही टाकलं. तर स्लो गॅसवर आधी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक बाजू आपली चांगली शेकलेली आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. हे बघा आपले लॉलीपॉप रेडी झालेले आहेत. मी आता काढून घेते ताटावर. अशा पद्धतीने मी सगळे तळून घेते. आपला कांदा टॅमॅटो व्यवस्थित आपला शिजला गेला आहे. आता मी याच्यामध्ये सगळे मसाले घालून घेऊया. कांदा शिजताना आपण एक चमचा मीठ टाकला होता, म्हणून आता मी फक्त अर्धा चमचाच मीठ घालते. अर्धा चमचा हळद, तीन चमचा मसाला घालते मी, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालूया. हे जो आपण तळून घेतलेला कांदा आहे ना तो मी खलबत्त्याच्या साहाय्याने असा बारीक करून घेतला आहे. आता हे सगळे मसाले आहेत ना ते आपण व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये.
ह्याच्यामध्ये आधी आपण कोथिंबीर पण घालून घेणार आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि अगदी दोन तीन मिनटं जरा मसाले शिजू द्यायचे आपल्याला. झाकण ठेवते, झाकणावरती पाणी ठेवते. इथे मी अर्धा ग्लास पाणी ठेवते. अगदी दोन तीन मिनटात हे वरचं पाणी देखील तापलेलं आहे, ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. काळी करून घेऊया. छान एक उकळी काढून घेऊया. याच्यामध्ये झाकण ठेवते. आता पाणी नाही ठेवत याच्यामध्ये. आणि हे गार्निशिंगसाठी मी कांदा ठेवला आहे. आज पण मस्त असा मोकळा शिजलेला आहे. हे बघा, अशी मस्त अशी उकळी आलेली आहे आपल्या. थोडंसं पाणी टाकलं म्हणजे ग्रेव्ही होईल ना त्याच्यामध्ये, म्हणून आता आपण सगळं सेट करून घेऊया. आधी लॉलीपॉप लावून घेते, नंतर हे बटाटे आहेत फ्राय केलेले ते देखील आपण लावून घेऊया. याच्यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आता आपण राईस घालून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं राईस आपल्याला. व्यवस्थित सगळ्या बाजूने आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे. हा कांदा जो तळून घेतलेला ना तो आपण याच्यावरती घालून घेऊ. नंतर कोथिंबीर घालूया. तूप घालून घेते. दोन चमचे मी तूप घालते. पाच मिनटं असं झाकण मारून ठेवून देऊया. वाफ बाहेर जाऊ नये म्हणून मी आज तांब्या घेतला आहे, तांब्या भरून ठेवला आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये. हे बघा, इथे मी कांदा उभा चिरून घेतला, तर थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा मी चाट मसाला आणि पाव चमचा आपला साधा मसाला घातला आहे आणि असं मिक्स करायला तोंडाला लावायला मस्त लागतं म्हणून हे केलं आहे. आता आता आपण ना स्मोक देऊन घेऊया. इथे कोळसा गरम केला आहे, हे बघा पाहू शकता. आता त्या ह्याच्या बिर्याणीच्या टोपात वाटी ठेवले, त्याच्यावर कोळसा ठेवला आणि आपण काय करायचं, तूप आहे ना ते तूप आपलं घालायचं. मस्त असं स्मोकी फ्लेवर येतं त्याला. तुम्ही नक्कीच या पद्धतीने ट्राय करा, खूपच म्हणजे अतिशय सुंदर अशी लागते.
हा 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 काय स्मोकी फ्लेवर आलेला आहे आपल्या बिर्याणीला, एक नंबर. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा, एक नंबर अशी जबरदस्त अशी बिर्याणी होते. मी कोणतीही बिर्याणी केली ना तसं स्मोक देते, म्हणजे फ्लेवर जबरदस्त असं येतो. आपली रेडी झालेली आहे चिकन लॉलीपॉप बिर्याणी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.